हर हर महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात सगळेजण? खूप दिवसांनी भेट होती आपली. मनच करत नव्हतं vlog बनवायचं, कारण या दोन महिन्यात माझ्या आयुष्यात आज काहीतरी घडलं म्हणजे खूप अवघड होतं.
मम्मी मी काम येणं झालं.
आणि अन्वीला पण कांजण्या झाले, तिच्या बापाला पण झाले, आणि घरात आमच्या दोघंजणं आमचे म्हणजे माझे भाऊच होते, तर ते सुद्धा नाही म्हणजे ऑफ झाले.
मम्मी मग काम येणं
त्याच्यामुळं खूप म्हणजे वातावरण सगळंच बिघडलेलं होतं.
काम येणं झाले.
आणि हिला एक कांजण्या झाली. काल तुम कालचा vlog तुम्ही बघितला असेल, पूजा वगैरे केली. तर पूजा वगैरे केली आणि काय म्हणतात त्याला, तर मला पण भीती वाटते, मला तर नाही, पण मला लहानपणी आलेले एकदाच येतात ते, जा असं सारखं येत नाही म्हणतात ना. तर मला लहानपणी आले होते आणि अन्वीला तर आत्ता आले, आणि एकाच्या वासाने एकाला तर येणारच. तर मी तेच लागलं होतं माझ्या पाठीमागं, ते सगळं कांजण्या आल्यावर काय काय करतात त्यांचं सगळं करण्यामध्येच चाललं होतं. तेलाने वगैरे आंघोळ घालायची, परत पाल्याने आंघोळ घालायची, परत जेवण द्यायचं, भाकरी वगैरे करून द्यायची, भाकरी चुरून अन्वीला खाऊ घातली, परत डाळ वगैरे, डाळ असते तुरीची डाळ ती, परत थंड पदार्थ खायचे असतात, दही म्हणा, लस्सी म्हणा, असे थंड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. याच्यामध्ये चिकन मटन वगैरे असं अंडी वगैरे त्याच्यामध्ये काहीच चालत नाही, कारण हे म्हणतात देवीचं. आता माझ्या ह्याच्यामध्ये तर मी लहानपणी झालं होतं, नंतर देवीला निवद वगैरे मला अजून पण आठवतं, मला झालेलं पण आठवतं आणि ते निवद वगैरे दाखवलेलं पण आठवतं. साधारण पाच सहा वर्षाची असेल मी तेव्हा, पण आठवतं आहे थोडंफार तरी मला कसं झालं होतं आणि आम्ही कसं केलं होतं ते. तर ते समजण्यात मला आधी आधी लई भीती वाटायची की असं कसं झालं एवढं पूर्ण अंग भरून. तरी एवढे जास्त मोठे मोठे नव्हते आले, एकदम साधे सिंपल आले होते. पण तरी लहान लेकरांना ह्याच्यामध्ये ताप खूप येतो, खूप म्हणजे खूप अति ताप येतो. मग आणलं तीन दिवस तरी रात्रीचा ताप वगैरे यायचा. तरी मी क्रोसिनचं औषध म्हणजे काय म्हणतात त्याला, बॉटल ठेवली होती, गोळी नसते माझ्याकडे, बॉटल असतात तिचं डॉक्टरांनी दिलेल्याच आहेत तिच्या, तर ठेवलेले असतील एमर्जन्सीमध्ये कधी आला बिला तर पाजायला. मग त्याच्यामुळे ना मी तीन दिवस तिला ताप आला की ते पाजायचे, कारण मला खूप भीती वाटायची, खूप बेकार ताप यायचा. तर ते ताप आले ना तर ते हे म्हणजे पुढं पड हे वा मोठे होतात म्हणतात, ताप आला तर शरीरातून बाहेर येतात ते फोडी आणि मोठ्या मोठ्या होतात. तर अन्वीला अशा फोडी आल्या होत्या, दाखव अन्वी, अजून पण आहे हातावर काळं काळं, एवढं तुम्हाला दिसत नसेल, बघू तिकडे तोंडाला पण आले होते बघा, तर काळं काळं आहे इथं, इथं पण आले होते,
डोक्याला बी आलं.
<laughs> डोक्याला पण आले होते आणि इथं पण आले होते. आता गेलेले सात दिवस किंवा एकवीस दिवसाचा त्याचा कालावधी असतो. तर मी सकाळी गोड तेलाने आपलं तेल असतं ना गोड तेल, तर त्याच्याने तिला चोळायचे म्हणजे ते शरीराला, आणि मग कडुनिंबाचा जो पाला असतो त्याच्याने आंघोळ कराय आंघोळ घालायचं. त्याच्याने खूप इफेक्ट पडतो, खूप म्हणजे खूप इफेक्ट पडतो.
मम्मी मग पाण्याने आंघोळ नाही करायची.
तर आणि Anvi आमची, कारण ते कडू कडू असतो, खूप कडू कडू असतं, मग त्याच्यात पाण्यात घालून, आंघोळीच्या पाण्यात घालून ते मी उकळून चांगलं हिरवंगार पाणी व्हायचं चांगलं, आणि मग तेव्हा हिला आंघोळ घालायचे. तर तशा ह्याच्यामध्ये कमीत कमी सात दिवस असं तुम्ही तेल लावून आणि आंग कडुनिंबाच्या पाण्याने आंघोळ घातली सात दिवस, आणि मग सातव्या दिवशी जाऊन देवाला निवद दाखवला. तेव्हा म्हणजे हळूहळू मग हे जातात काजण्या, म्हणजे आत्ता सध्या आता आणि सात दिवस बाहेर नाही, हा सगळ्याला झालं.
मम्मी मग काम येणार पायाला बी झालं मला.
सात दिवस बाहेर वगैरे फिरायचं नसतं, कुठं बाहेरची सावली वगैरे पडू द्यायची नसते, घरातच ठेवायचं असतं, वेगळं ठेवायचं विलगीकरण. पण आता आम्ही सगळे एकच आहोत म्हणल्यावर एकाच्या वासाने एकाला झालं. मला ऑलरेडी लहानपणी झालं होतं, त्याच्यामुळं मला काही झालं नाही. तर अशामध्ये आणि पण अन्वीला लई त्रास झाला, आणि आम्ही तर तीन चार रात्र जागीच, मी तर जागीच होते.
आणि मला ताप बी आली ताप.
हां, Anvi सांगते आमची ताप पण आला होता अन्वीला. तर अशा प्रकारे कांगण्याचा इफेक्ट असतो आणि अशा प्रकारे त्याचा इलाज होतो. घाबरून जायचं कारण नाही. मी तर खूप घाबरून गेलते, कारण समोरचा व्यक्ती जर घाबरवणारा असला तर मग आपण पण घाबरतो. पण ठीक आहे, काय नाही होत ना. गार वगैरे चारलं चांगलं, लस्सी वगैरे पाजली हिला पण लई सगळं केलं हिला, आणि भाकरीच करून दिली त्या सात दिवसात भाकरीच करून दिली, तुरीची डाळ भाकरी, भात अजिबात दिला नाही, कारण भाताने अजून ते फुगतं म्हणतात, त्याच्यामुळं भात वगैरे अजिबात दिला नाही मी. तर अशा प्रकारे माझी धावपळ, एकाचं झालं की एकाला, एकाचं झालं की एकाला असतो, त्याच्यामुळं माझी लई धावपळ झाली.
आणि मला भात बी नाही पाहिजे मम्मी, आणि मला भात बी नाही पाहिजे.
हां, ती खात पण नाही माझी Anvi. तर अशा प्रकारे झालं.
आता मी चिकन खाते.
त्याच्यामुळं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये घरात असं वातावरण होतं की काय म्हणतात त्याला, ते
मम्मी, आता मी बी चिकन खाते.
खूप अवघड होतं. त्याच्यामुळे ना काय करायचं मन पण वाटत नव्हतं.
चिकन खाते होते.
असं खूप चांगले होते ते, आणि अचानक असं झालं आमच्या घरात, त्याच्यामुळं पूर्ण वातावरण बिघडलं. तर चला, दोघं भाऊ गेले गावात, त्याच्यामुळं खूप धक्का बसला. तर असं काहीतरी झालं. आणि या सगळ्यामध्ये हे ह्यांचं चालू, मग सगळं पूर्णच विस्कटून गेलं असं समजा. त्याच्यामुळं vlog वगैरे वगैरे येत नव्हता. पण आता रोज टाकायचं, काही ना काही टाकायचं तरी प्रयत्न करते, कारण खूप आता हे झालं आहे, त्याच्यामुळं काही ना काही टाकायचा प्रयत्न करते. तर चला, आता मी आहे मम्मीकडं, काहीतरी करते. आणि
मला मम्मी मला चिकन खायचे.
Anviला मग. <laughs> तर चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असा support करत राहा आणि चॅनलला support करत राहा. नाही तर हे चॅनल मी आता हे करणार होते, बंद करणार होते, कारण या चॅनलवर व्ह्यूज पण येत नव्हते. चॅनलचा पूर्ण वॉच टाईम पण गेलेला आहे माझा. आणि काही कारणामुळं मला इथं ब्लॉग पण टाकायला नको होतं, पण दुसऱ्यांमुळं आपलं नुकसान का करावं म्हणून मी दुसरे किती भुंकत राहिले तर आपण कशाला मागं सरायचं. आपली थोडी चुकी होती, आपलं थोडी हे होतं म्हणायचं. किती भुंकू दे काय फरक नाही पडत. आणि त्याच्यामुळं म्हणलं आपण आपलं आयुष्य का बदलायचं, आपण सुखी राहायचं आहे का नाही. त्याच्यामुळं vlog स्टार्ट करणार आहे मी. पण आता एवढी एवढं म्हणजे आधीसारखं स्टॅमिना माझ्यामध्ये राहिलेलं नाही आहे. जेवढं मला टाकता येईल, जेवढं करता येईल मला तेवढं करेन मी.
ऑनलाईन.
तर असा support राहू दे तुमचा आणि हीच अपेक्षा करते. आणि परत चॅनल ग्रो करायला मदत करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि support करा. Bye bye.